faijpur ते भुसावळ रस्त्यावर भोरटेक गावाच्या जवळ एका दुचाकीला दुसऱ्या दुचाकीने धडक दिली. यात दोन्ही दुचाकीवरील चौघजण हे जखमी झाले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात गुरुवार दिनांक 8 February रोजी सायंकाळी 7 वाजून 29 मिनिटांनी अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. faijpur Bhusawal रस्त्यावर भोरटेक गाव आहे. या गावाच्या जवळ रस्त्यावर मोटरसायकल क्रमांक MH 19 EE 2766द्वारे भुसावळ येथून किराणा सामान घेऊन रमेश धर्मा शंकपाळ वय 77 राहणार पाटीलवाडा पाडळसा व संजय किसन पाटील हे दोघे येत होते. तेव्हा त्यांच्या दुचाकीला TVS motorcycle क्रमांक MH 19 DB 7846वरील चालक अक्षय संजय चौधरी राहणार अहिरवाडी तालुका रावेर यांनी धडक दिली. तेव्हा या अपघातात रमेश शंकपाळ, संजय पाटीलसह धडक देणारे अक्षय चौधरी व त्यांच्यासोबत असलेला राहुल चौधरी असे चौघजण जखमी झाले. या चौघांना उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या प्रकरणी रमेश शंकपाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात दुचाकी चालक अक्षय संजय चौधरी राहणार अहिरवाडी तालुका रावेर यांच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोती पवार करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.